झोप शरीरासाठी अत्यंत महत्त्वाची असते. झोपेदरम्यान शरीर, मन, ज्ञानेंद्रिय, मेंदू विश्रांती घेत असतो. पुरेशी झोप घेतल्यास त्याचे अनेक फायदे शरीरावर विविध प्रकारे दिसून येतात. तुम्ही घेतलेली पुरेशी झोप अनेक आजारांवर रामबाण उपाय ठरू शकते. एकूणच पुरेशी झोप शरीरासाठी अत्यंत महत्त्वाची असते. झोपेचा परिणाम शरीरासह त्वचेवरही होत असतो. त्यातच आता सध्या सर्वत्र beauty sleep हा शब्द वारंवार वापरला जातोय किंवा ऐकण्यात तर येतोय. तज्ज्ञांच्या मते तुम्ही beauty sleep घेतल्यास त्वचेचं आरोग्य राखलं जातं. पण नक्की beauty sleep म्हणजे आहे तरी काय, ते जाणून घेऊयात. चांगली झोप अर्थात beauty sleep प्रतिकारशक्ती निर्माण करण्यास मदत करते, ज्यामुळे त्वचा निरोगी आणि सुंदर होते. beauty sleep त्वचा, स्नायू, रक्त आणि मेंदूच्या पेशी दुरुस्त करण्याचं काम करते. सोप्या शब्दात सांगायचं झाल्यास beauty sleep त्वचेचं वृद्धत्व कमी करते. झोपताना त्वचेमध्ये रक्तप्रवाह वाढतो, ज्यामुळे त्वचेचं पोषण होतं आणि त्याचं टेक्स्चर सुद्धा सुधारतं. पण जेव्हा तुम्ही पुरेशी झोप घेत नाही तेव्हा त्याचे विपरीत परिणाम शरीरावर दिसून येतात. जसे की झोपेच्या कमतरतेमुळे तणाव वाढतो, परिणामी कोर्टिसॉल नावाच्या हार्मोनची पातळी देखील वाढते. त्यामुळे डोळ्यांना सूज येणं, काळोख येणं, पुरळ येणं यांसारख्या समस्या उद्भवू शकतात. त्यामुळेच रात्रीची झोप महत्त्वाची. आता जर तुम्हाला रात्री झोप येत नसेल तर त्यासाठी टिप्स सुद्धा आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. झोपण्यासाठी ठराविक वेळ किंवा तास असावेत. एकाच वेळी उठण्याची आणि झोपण्याची सवय झोपण्याच्या दिनचर्येमध्ये व्यत्यय आणत नाही. झोपण्यासाठी चांगले वातावरण, शांतता, अंधार आणि खोलीचं तापमान थंड असावं. पडदे, फेस मास्क, डोळा कव्हर आणि इयर प्लग यामध्ये तुम्हाला मदत करू शकतील. रोजच्या व्यायामामुळे शरीर झोपायला प्रवृत्त करते, पण झोपण्यापूर्वी नाही हे लक्षात घ्या. झोपण्यापूर्वी कोमट पाण्याने अंघोळ अवश्य करा, यानेही फायदा होईल. झोपण्याच्या 1 तास आधी इलेक्ट्रॉनिक गॅजेट वापरणं टाळा. झोपण्यापूर्वी जड अन्न, कॅफीन आणि अल्कोहोलचं सेवन अजिबात करू नका. या व्यतिरिक्त दररोज झोपण्यापूर्वी 10 मिनिटे दीर्घ श्वास घ्या किंवा ध्यान करा. या गोष्टी झोपेत सौंदर्यासाठी जादूसारख्या काम करतील.